1984 मध्ये राकेश शर्मा अंतराळात गेले आणि भारतानं पहिल्यांदा अवकाशात पाऊल ठेवलं. पण आता तब्बल 40 वर्षांनी shubhanshushukla या भारतीय एअरफोर्सच्या पायलटनं पुन्हा एकदा भारताला space मध्ये नेण्याची तयारी केली आहे. होय, शुभांशू हे Axiom Mission 4 या खासगी space मिशनचा भाग असणार आहेत आणि ISS म्हणजेच इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर जाणारे पहिले भारतीय ठरणार. तसेच शुभांशू उत्तर प्रदेशच्या लखनौचे असून ते फायटर पायलट आहेत. सुखोई, मिग, जॅगवार सारखी लढाऊ विमानं त्यांनी उडवली आहेत. आता ते space x dragon यानातून थेट आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जातील. शुक्ला हे या मिशनचे मिशन पायलट असणार आणि त्यांच्या सोबत असतील नासाच्या अनुभवी अंतराळवीर पेगी विटसन, पोलंडचे साओश विश्नवस्की आणि हंगरीचे तिबोर कापू. हे चारही अंतराळवीर 14 दिवस अंतराळात राहणार आहेत आणि खूप काही इंटरेस्टिंग गोष्टी करणार आहेत. या मोहिमेत जगभरातल्या 31 देशांनी सुचवलेले तब्बल 60 प्रयोग केले जाणार. विशेष म्हणजे हे सगळे प्रयोग होणार आहेत लो अर्थ ऑर्बिट म्हणजेच पृथ्वीच्या थोड्या खाली असणाऱ्या कक्षेत, ज्यात मायक्रोग्रॅव्हिटी, space फूड, सायनोबॅक्टेरिया आणि मानवी शरीरावर होणारे परिणाम याचा अभ्यास होणार. तर मित्रांनो, भारत पुन्हा space मध्ये परततोय आणि यावेळी विज्ञान, तंत्रज्ञान आणि संस्कृती तीनही गोष्टी घेऊन. या मिशन बद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.